राम राम शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, शक्तिपीठ महामार्गाला गावागावातून तीव्र विरोध, शेतकऱ्यांचे उपोषण. त्यानंतरची बातमी आहे, कुसुम योजनेच्या बनावट वेबसाईटचा सुळसुळाट, शेतकऱ्यांना सावध राहण्याचे आवाहन. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांऐवजी पीक विमा कंपन्यांना 35,000 कोटी. त्यानंतरची बातमी आहे, पूर्व विदर्भात वादळी पावसाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्री साहेब आमचं काय चुकलं, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची अर्थहाक. त्यानंतरची बातमी आहे, देशातील निम्म्या जलाशयांत केवळ 40% पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, 2 कोटी महिला बचत गटामार्फत जोडणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यानंतरची बातमी आहे, राहुल गांधी यांचा गरिबी हटावचा नारा. त्यानंतरची बातमी आहे, हळदीच्या बाजारातील सुधारणा कायम. त्यानंतरची बातमी आहे, राशन दुकानात आता I scanner. त्यानंतरची बातमी आहे, आचारसंहितेपूर्वी महायुती सरकारची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, असा होणार फायदा. शेतकऱ्यांच्या 1,60,000 रुपयापर्यंतच्या कर्जासाठीचे मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.